नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता ढवळीकरच्या सांगण्यावरनं आता इन्स्पेक्टर साहेब लगेच हवालदारांना सांगू लागतात, ए बापाबरोबर या पोराला बी आतमध्ये टाका, चला पटकन. त्याच वेळेस आता लगेच हवालदार रवीला ओढत घेऊन जाणार. तेच लगेच आता रिया अडवते आणि जोरात ओरडतच म्हणू लागते, नॉनसेन्स आहात का तुम्ही? रवीने काही केले नाही, तुम्ही त्याला का आत टाकणार आहात? अजिबात त्याला आतमध्ये टाकायचं नाही. आता सर्वजण मात्र रियाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, ए रिया तू त्याला अडवू नको, त्याला जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणार. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पण रवीने काही केलेलं नाही आहे डॅड. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, रिया तू गप्प बैस आणि पटकन घरी चल. हे बघ तुला काही सांगायची गरज नाही आहे, तुझा डॅडा सगळं मॅनेज करेल. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मम्मा अगं काय गरज आहे मॅनेज करायची? अगं तुला कळत नाही आहे का, रवीने मला जबरदस्ती किडनॅप केलेलं नाही आहे. अगं मी स्वतःच्या मर्जीने हे लग्न केलं आहे आणि रवीचं आणि माझं रितसर पद्धतीने मंदिरात लग्न झालं आहे, कसं कळत नाही आहे तुम्हाला? तेव्हा लगेच आता विक्रांतला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ओ साहेब तुम्ही हिचं काही ऐकू नका, या रव्याने ना तिच्यावरती प्रेशर आणलं आहे, ती त्याच्या दबावामुळे हे सगळं बोलती माझी मुलगी, नाहीतर माझी मुलगी असं काही करूच शकत नाही. त्यामुळे ना माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि आधी या रव्याला आतमध्ये टाका. आता मात्र रवी तर ढवळीकरकडेच बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए काय बोलतोय तू? तेव्हा रिया म्हणू लागते, हो साहेब बरोबर बोलतोय ना, डॅडा बरोबर बोलतोय, मला दबाव आहे, मी हे सगळं बोलते ना, पण ते रवीच्या दबावाखाली नाही, या दोघांच्या दबावाखाली. कारण या दोघांनी ना मला खूप त्रास दिलाय. कारण अशा एका मुलाबरोबर माझं लग्न ठरवलं होतं ज्या मुलाशी मी लग्न करण्याचा कधी विचारसुद्धा करू शकत नाही, अशा मुलाशी या दोघांनी माझं जबरदस्तीने लग्न ठरवलं होतं आणि मला त्या मुलाशी लग्न करायचं नव्हतं. माझं रवीवरती प्रेम होतं आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे आणि रवीशी रीतसर पद्धतीने लग्न केलं आहे. तेव्हा लगेच आता विक्रांत लागतो, रिया बास, उगाच काही बोलू नको, आता पुरे झाला. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅडा अरे का समजत नाही आहे तुला? अरे का असं वागताय तुम्ही? हे बघा अजूनही सांगते, रवीची या सगळ्यात काहीही चूक नाही आहे. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, नाही बास झाला तेवढा तमाशा पुरा झाला साहेब, आता तुम्ही माझी कंप्लेंट लिहून घ्या. माझ्या मुलीवरती प्रेशर आणून जबरदस्तीने तिला लग्न करायला भाग पाडलं या पोराने, याला जेलमध्ये टाका आणि शलाका मी पटकन गाडी काढतो, रियाला घरी घेऊन ये चल पटकन, असे म्हणून विक्रांत निघालेला असतो. त्याच वेळेस शलाका लगेच आता रियाचा हात धरून तिला ओढतच नेऊ लागते. तेव्हा रिया म्हणू लागते, मम्मा काय करते अगं तू, तुला कळत नाही आहे का? असे म्हणून आता लगेच रिया पटकन शलाकाचे हात आता झटकून तिला ढकलून देते. आता मात्र विक्रांत आणि शलाकाला धक्का बसतो. आता रियाही खूप भडकलेली असते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अक्कल नाही आहे का तुम्हाला? अरे मी काय लहान आहे का? तुम्ही का घेऊन जाताय मला, समजत नाही का? अरे डॅडा माझं आणि रवीचं रितसर पद्धतीने लग्न झालं आहे, त्याचं सर्टिफिकेट पण आहे आमच्याकडे. मी काही लहान नाही आहे. अरे तुम्ही मला कुठल्या अधिकाराने घेऊन जाताय? कारण मी आता रिया विक्रांत ढवळीकर राहिलेले नाही आहे, मी आता रिया रवी गायकवाड झाले. आता मात्र सुधाकर भाऊ, निरूपा सर्वजण रियाकडे बघत असतात. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, रिया काय बोलतेस तू? म्हणजे याचा अर्थ तू आमच्या घरी येणारच नाही आहे का? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही मी कुठे येणार नाही, तुमच्या घराशी माझा काही संबंध राहिले नाही, मी आता रवी जिथे असेल तिथेच जाईल. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, रिया काय बोलतेस तू? अगं तुला पश्चाताप येईल या दिवसाचा. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही मला पश्चाताप येणार नाही, माझं रवीवरती प्रेम होतं. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, अगं रिया काय केलंस तू? का असा निर्णय घेतला? अगं तुझ्या डॅडाने तुला लहानपणापासून हवं ते सगळं काही दिलं, तू म्हणशील ते तुझ्यासमोर उभं केलं, तुझे सगळे लाड पुरवले, तुला हवं ते सगळं मिळवून दिलं आणि तू आज असे चांगले पान फेडले त्याचे. अगं अशी का वागली? तुझ्या या एका निर्णयामुळे तुझ्या डॅडाला मान खाली घालून जगावं लागेल. असं पळून जाऊन तू लग्न केलं, याचा अर्थ काय होईल? तू काही विचार केला की नाही रिया? अगं आईवडिलांचा काही विचार आला की नाही तुझ्या मनात? तेव्हा लगेच आता रियाला मात्र वाईट वाटतं, ती रडत असते. तेव्हा लगेच ती आपल्या डॅडाकडे बघतच म्हणू लागते, डॅडा सॉरी, माझं चुकलं, हे जे केलंय ना मी ते चुकीचं होतं, पण या सगळ्याला कारणीभूत तुम्ही दोघे होता. अरे तुम्ही दोघांनी आधी माझ्या मनाचा विचार केला? अरे फक्त वस्तू आणून दिल्या म्हणून आपण आपल्या मुलीवरती खूप प्रेम करतो असं होत नाही. अरे तुम्ही माझ्या मनाचा विचार करायला हवा होता. मी किती वेळा तुमच्यासमोर रिक्वेस्ट केली, म्हणाले पण नाही. तुम्ही तुमच्याच दोघांचं ऐकत होता आणि तुम्ही म्हणूनच माझं त्या मुलाशी लग्न ठरवलं होतं, पण माझं प्रेम रवीवर होते. तुम्ही माझ्या मनाचा विचार केला नाही, त्यामुळे मीही तुमचा विचार का करू? त्यामुळे आता मी रवीची बायको आहे, रवी माझा नवरा आहे, त्यामुळे रवीला आता कोणीही काहीही करू शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, रिया बाद झालं. अगं तू या फाटक्यांच्या घरात एक दिवस तरी काढू शकते का? अगं तुझा एक दिवसाचा जो खर्च असतो ना तो या फाटक्यांच्या घरात महिन्याचा खर्च असतो आणि त्यात पण हे लोक सेविंग करतात हा, इतके चिलटे लोक इथे. आणि तू काय राहणार आहे यांच्या घरात? तुला ॲडजस्टमेंट करता येणार आहे? अगं पावला पावलावर ते ॲडजस्टमेंट करतात ही लोकं, या घरात तुला राहायला जमणार आहे नाही या रिया? तुला पश्चाताप होईल, या दिवसाचा तुला पश्चाताप होईल, लक्षात ठेव. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही डॅडा, आता मी रवी गायकवाडची बायको झाली आणि मी आता त्याच्याबरोबरच राहणार आहे. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, नाही हा, अजिबात जमणार नाही. साहेब तुम्ही काय बघत बसलाय, या रवीला आतमध्ये टाका आणि रिया तू लगेच घरी चल. तेव्हा लगेच आता शलाका पुन्हा रियाला ओढत घेऊन जाणार. तेच लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ढवळीकर साहेब अहो काय करताय तुम्ही? अहो रिया सांगते ते अगदी बरोबर आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, हो डॅडा, अरे माझं लग्न झालं रीतसर पद्धतीने, त्याचं सर्टिफिकेट पण आहे आमच्याकडे, तुला कळत नाही आहे का? आणि मी आता सज्ञान झाले, मी निर्णय घेण्याची जबाबदारी मी स्वतः उचलू शकते डॅडा, आणि मी सज्ञान आहे, त्यामुळे कायद्याच्या पद्धतीने आम्ही दोघांनी लग्न केले रीतसर पद्धतीने आणि हे लग्न मी करण्यासाठी इनलिगल होते, लक्षात आहे ना डॅडा तुझ्या? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, नाही आहे हे लग्न आम्हाला मान्यच नाही आहे रिया. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ढवळीकर साहेब अहो काय बोलतायत, तुमची मुलगी जे बोलते ते अगदी बरोबर आहे, ती सज्ञाने तिचे निर्णय ती स्वतः घेऊ शकते आणि तिच्या मर्जीने तिने रवीशी लग्न केले, त्यामुळे आता तुम्ही काहीही करू शकत नाही. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, ओ साहेब तुम्ही हिचं बोलणं मनाला लावून घेऊ नका, हिचं बोलणं ऐकू नका, या सगळ्या फाटक्यांचं ऐकून हे सगळं बोलते रिया, त्यामुळे प्लीज साहेब तुम्ही या रव्याला आधी आतमध्ये टाका, मग बघा याला ना चौकशी केली ना हा कसा घडाघडा बोलेल तो, त्याला आतमध्ये टाका. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ढवळीकर साहेब अहो आम्ही त्याला आतमध्ये टाकलं असतं, पण उद्या कोर्टात गेल्यानंतर तुमची मुलगी हीच स्टेटमेंट देणार आणि मग काय होणार, तुमची केस तिथेच थांबणार, कारण त्या दोघांनी त्यांच्या मर्जीने लग्न केले आणि ते दोघेही सज्ञान आहेत आणि कायद्याच्या पद्धतीने त्यांनी हिंदू मॅरेज ॲक्टच्या पद्धतीने लग्न केले, मंदिरात तशी नोंदही आहे, त्यामुळे तुमची ही केस चालणार नाही आहे साहेब, आणि उद्या जेव्हा केस कोर्टात थांबेल तेव्हा तुमचीच नाचक्की होईल, मग काय करणार आहात? त्यापेक्षा तुम्ही दोघेही कुटुंबातील हे वाद जे आहेत ना ते इथेच मिटवून घ्या, कारण त्या दोघांनी त्यांच्या मर्जीने हे लग्न केले. तेव्हा लगेच आता ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, रिया अगं तू खरंच आपल्या घरी नाही येणार आहे का? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही मम्मा मी आता तुमच्या घरी येणार नाही आहे, मी आता रवीच्या घरी जाणार आहे, मी आता रवीची बायको आहे. आता मात्र विक्रांत लगेच रिया म्हणू लागतो, रिया अगं तुला याच दिवसाचा एक दिवस पश्चाताप होईल, कारण तू या फाटक्यांच्या घरात कधीही ॲडजस्टमेंट करून घेऊ शकत नाही, पण ठीक आहे तुला तुझ्या निर्णयाचा जोपर्यंत पश्चाताप येत नाही ना तोपर्यंत तू त्यांच्या घरी राहू शकते, पण आम्ही वेट करू तुझ्या फोनची, जेव्हा तुला गरज लागेल ना तेव्हा तुझ्या या डॅडाला फोन कर, आम्ही नक्कीच तुझी वाट बघू. असे म्हणून आता विक्रांत लगेच शलाकाला म्हणू लागतो, शलाका आता इथे थांबून काही उपयोग नाही आहे, चल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ओ साहेब आवरा की पटकन, अहो हा तमाशा चालूच राहणार आहे, तुम्ही आधी माझ्या बापाला सोडा. आता मात्र विक्रांतला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए चला पटकन सोडा त्याला. आता लगेच हवालदार पटकन सुधाकर भाऊंना सोडतात. सुधाकर भाऊ मात्र आता दबक्या पावलांनी जेलमधनं बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र देवाकडे हात जोडते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, बाप बाप तू बरा आहेस ना रे, तुला काही झालं नाही ना? आता विक्रांत मात्र रागाच्या भरातच तिकडनं निघून जातो. शलाकाही त्याच्या पाठोपाठ तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ बाहेर येताच रवी आता बाबांजवळ येतो आणि लागतो, बाबा सॉरी हा, खरंच माझं चुकलं.
प्लीज पप्पा मला माफ करा ना. पण मात्र सुधाकर भाऊ एक नाही दोन नाही काही न बोलता तिकडनं तडक निघालेले असतात. आता त्यांच्या पाठोपाठ निरूपाही घरी निघालेली असते. आता पंकज आणि देविका मात्र खूप खुश होतात. आता इथे जे झालं ते झालं, पण घरी आल्यानंतर काय होणार आहे याची त्यांना आतुरता लागलेली असते. त्यामुळे आता ते दोघेही पटकन आता मम्मा आणि डॅडाच्या मागे निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच इकडे सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात, कारण आता रवी आणि रियाची जबाबदारी त्या दोघांवरतीच असते. रिया आणि रवी दोघेही रडत असतात, एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा मात्र आता मीरा आणि सत्या त्या दोघांनाही घेऊन घरी निघालेले असतात. इकडे देविका मात्र पंकजला म्हणत असते, पंकज अरे कधी एकदा घरी जाईल आणि धमाका होईल असं झालेलं असतं. त्याच वेळेस आता सोसायटीत आल्यानंतर सगळे लोक जमलेले असतात, सुधाकर भाऊंकडे बघत असतात. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच वाईट वाटतं. ते गुपचूप आता घराकडे निघालेले असतात आणि लोक लगेच कुजबूज करू लागतात, एकमेकांना म्हणत असतात, बघा बघा सुधाकर भाऊ असं काहीतरी वागतील असं वाटलं नव्हतं. आता सत्याला मात्र सगळ्या लोकांचा खूपच राग येतो. सत्या तर रागाने त्या सोसायटीतील लोकांकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच एक काकू म्हणू लागतात, खरंच ना माणूस दिसतो तसा नसतो बाई, कोण कधी काय करेल सांगताच येत नाही. त्यावर लगेच शेजारचे काका म्हणू लागतात, अहो काकू अहो माणसाच्या चेहऱ्यावरनं काय बी समजत नाही, जेव्हा पोलीस येतात आणि गाडीत ओढत बसून नेतात ना तेव्हा समजतं तो माणूस कसा असतो ते. आणि आपल्याला तेच झालं, सकाळी जेव्हा सुधाकर भाऊंना ओढत नेलं ना तेव्हाच त्यांचं सत्य आपल्यासमोर आलं की नाही. मग आता मात्र लोक नको नको ते बोलत असतात, सुधाकर भाऊंना काही हे ऐकवत नसतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नका, चला बरं पटकन तुम्ही घरी चला. असे म्हणून निरूपा आता सुधाकर भाऊंचा हात पकडून त्यांना घेऊन जाणार. ते सुधाकर भाऊ थबकतात. आता सगळेजण सुधाकर भाऊंकडे बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे का थांबलायस तू, अरे चल की. पण मात्र सुधाकर भाऊ मीरा आणि सत्यावरती रागवलेले असतात ना, ते काही न बोलता आता शांतपणे तिथेच उभे असतात आणि पंकजला म्हणू लागतात, पंकज जा पट पटकन बादली भरून पाणी घेऊन ये. आता मात्र पंकज म्हणू लागतो, काय अहो बाबा पाणी कशाला हवंय तुम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, पंकज तुला सांगितलं तेवढं कर, बादली भरून पाणी घेऊन ये. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं पाणी कशाला हवं यांना? त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो कशाला हवंय पाणी तुम्हाला, काय झालंय? त्यावर सुधाकर भाऊ लागतात, सांगितलं ना मला बादली भरून पाणी आण पंकज. त्यावर निरूपा म्हणू लागते, पंकज जा पटकन पाणी घेऊन ये. आता मात्र कटाळा आलेला असतो नाही पंकज आता सुधाकर भाऊंच्या सांगण्यावरनं पाणी आणण्यासाठी गेलेला असतो. आता मात्र सत्या मीरा सगळे बाबाकडे बघत असतात, नेमकं का थांबलाय बाप, काय झालंय? त्याच वेळेस आता पंकज बादली भरून पाणी घेऊन येतो. आता लगेच सुधाकर भाऊ ती पाण्याकडे बघत असतात. त्यांना आता सकाळपासून जे काही झालंय ते सगळे क्षण आठवत असतात. कसे पोलीस घरी आले, सुधाकर भाऊंना ओढतच सोसायटीतनं लोकांसमोर घेऊन गेले, आणि त्यानंतर तिकडे जाऊन त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांच्या घरच्यांनाही नको नको ते बोलले. आणि जेव्हा रवी आणि रिया कोर्टात म्हणजेच कायद्याच्या पद्धतीने रितसर पद्धतीने त्यांनी लग्न केलं हे त्यांना समजलं, या सगळ्याचा त्यांना मात्र पश्चाताप झालेला असतो. जे काय झालंय ते आपल्याला फसवून झालंय याचं त्यांना खूपच वाईट वाटत असतं. त्यामुळे आता सुधाकर भाऊ लगेच ती बादली हातात घेतात आणि आपल्या डोक्यावरती तोंडावरती ते पाणी ओतू लागतात. आता मात्र सत्या लगेच बापाचे पाय पकडतो आणि म्हणू लागतो, बाप अरे काय करतोय तू हे सगळं, थांबव बाप हे सगळं, नको ओतू असं पाणी. आता मात्र निरूपा, पंकज, रवी सगळे काही आता सुधाकर भाऊंना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. मीराही म्हणत असते, बाबा असं नका करू, थांबा. सगळे सोसायटीतील लोकही कुजबूज करत असतात, काय चालू आहे हे सगळं, असे डोक्यावरती पाणी का ओतून घेतायत. सत्या आता बापाच्या हातातली बादली ओढण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र सुधाकर भाऊ खूपच रागावलेले असतात. ते सत्यजितला बाजूला ढकलून देतात आणि स्वतःच्या तोंडावर अंगावरती गार पाणी ओतू लागतात. तेव्हा निरूपा म्हणत असते, असं नका करू, तुम्हाला या सगळ्याचा त्रास होईल, असं नका वागू. पण मात्र सुधाकर भाऊ कुणाचंही न ऐकता आता संपूर्ण पाणी आपल्या डोक्यावरती ओतून घेतात आणि पा ती बादली आता पाठीमागे फेकून देतात. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, बाबांचं काय चालू हे सगळं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मात्र तिथेच मांडी घालून त्या ओल्या पाण्यात बसलेले असतात. तेव्हा सत्या लागतो, बाप अरे नको ना असं वागू, हे बघ जे झालं ते झालं, ते विसरून जा, हे बघ स्वतःच्या मनाला त्रास करून घेऊ नको रे बाप, प्लीज असं नको करू, चल ना घरी बाप, ऐक ना माझं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मात्र काही न बोलता रागाने सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस रवी येतो आणि लागतो, बाबा प्लीज सॉरी, माझं चुकलं ना, मी खरंच तुमची माफी मागतोय गो, खरंच माझीकडून चूक झाली. तेव्हा लगेच निर्मा लागते, रव्या तू तर काही बोलूच नको, तुझ्यामुळे झालं हे सगळं, अजिबात एक शब्द बी बोलायचा नाही हं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा रव्याला ओरडून काही उपयोग नाही आहे, कारण या सगळ्यात त्याची चूक नाही आहे, कारण मला आपल्याच माणसांनी फसवलंय, ज्यांच्यावरती मी जास्त विश्वास ठेवलाय त्यांनीच माझा विश्वासघात केलाय, त्यामुळे रव्याला बोलून काही उपयोग नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्यम लागतो, बाप अरे असं काही नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग काय आहे, अरे ज्याच्यावरती मी जास्त विश्वास ठेवला त्यानेच मला फसवलं ना, मला फसवून हे सगळं लग्न केलं ना, अरे का मला सगळ्यांना विश्वासात घेतलं नाही, का सांगितलं नाही, जे घडलं ना ते चुकीचं झालंय आणि ते पण माझा जास्त विश्वास असणाऱ्या लोकांनी केलंय, या दोघांनी केले, असे म्हणत आता सुधाकर भाऊ सत्या आणि मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा असं नाहीये, खरं तर मी तुम्हाला, आता मीरा सांगणार मी तुम्हाला चिठ्ठी लिहून दिली होती, पण त्याआधी सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा बास, तू तर एक शब्दही बोलू नको, मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही आणि तुझा एक शब्दही ऐकायचा नाही, कारण मी तुला बाप म्हणून तुला अगदी लेकीसारखं जपत आलो, पण तू आज या बापाला फसवलंय, त्यामुळे इथून पुढे बाप म्हणण्याचा अधिकार तू गमावलाय. मी तुझा बाप नाहीये मीरा, त्यामुळे आता तू एक शब्दही माझ्याशी नाही बोलली तरी चालेल. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा पण माझं ऐकून घ्या ना. पण मात्र सुधाकर भाऊ कुणाचंही ऐकून घ्यायला तयार नसतात. त्याच वेळेस आता लगेच मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सर्वजण आता घरी आलेले असतात. आता मात्र रवी आणि रिया दोघेही बाहेरच असतात. मीरा आता पटकन जाऊन लगेच रियाचा गृहप्रवेश करण्यासाठी एक आरतीचं ताट आणि माप ओलांडण्यासाठी धान्य घेऊन येते. आता मात्र लगेच निरूपा तिचा हात पकडवते आणि मला लागते, ए फुलवाली थांब, कुठे निघाली ग? अगं लाज नाही वाटत? एवढं सगळं झालं आणि तू या दोघांचा गृहप्रवेश करायला निघाली. अगं ज्या पोरीला धक्के मारून घराबाहेर काढायला पाहिजे त्या पोरीचा गृहप्रवेश करते तू, तुला लाज नाही वाटत? अगं हिच्या बापामुळे आपल्याला खूप काय काय भोगावं लागलंय, यांना खूप त्रास झालाय, त्यामुळे या पोरीला घरात घ्यायचं नाही, तिला धक्के मारून बाहेर काढायचं असे म्हणून निरूपा आता लगेच तो धान्याचा गडवा फेकून देणार. त्याच वेळेस सत्या येतो. सत्या लगेच निरूपाचा हात पकडतो आणि लागतो, बास निरूपा, आता थांबवायचं नाही, कारण या पोरीच्या बापाला म्या सबूत दिलाय, या पोरीला इथे काय बी दुःख होणार नाही, ती इथे अगदी सुखात राहील आणि ती आता सगळं सोडून आपल्या रव्याबरोबर आली, त्यामुळे त्या पोरीला या घरात त्रास होताच कामा नये. आता मात्र सत्याने निरूपाला चांगलंच उत्तर दिलेलं असतं. आता मात्र सत्या आणि मीरा रवी आणि रियाचा कसा घरात गृहप्रवेश करून त्यांना घरात घेतल्यानंतर काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.